नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण आज सोन्याच्या भावात कोणतीही घसरण झाली आणि सोन्याचे ताजे दर किती आहे ते आपण बघणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सराफ बाजारपेठेत मोठी खळबळ उडालेली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून गगनाला भिडलेले सोन्याचे भाव आता अचानक कोसळू लागल्याने ग्राहकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोन्याने एक लाख त्र्याण्णव हजार शहाण्णव पैसेचा ऐतिहासिक उच्चांक गाठल्यानंतर आता दरामध्ये झालेली मोठी घसरण सर्वसामान्यांना मोठा आर्थिक दिलासा देणारी ठरलेली आहे. तर पहिला विषय असा की सोन्याच्या दरात ऐतिहासिक घसरण का झाली, याचं प्रमुख कारण काय आहे तर ते आपण आज बघणार आहोत. तर जागतिक बाजारपेठेतील काही महत्त्वाच्या तांत्रिक बदलांमुळे सोन्या चांदीच्या किमतीवर मोठा दबाव निर्माण झालेला आहे. तर पहिली गोष्ट आहे जी म्हणजे नफा वसुली. जानेवारीत झालेल्या विक्रमी दरवाढीनंतर गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणावर नफा वसुली केलेली आहे. दुसरी गोष्ट आहे डॉलरची मजबूती. आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकन डॉलरचे निर्देशांक वाढल्याने सोन्याच्या मागणीत घट झाली आहे. तिसरी गोष्ट जागतिक स्थिती. रशिया आणि अमेरिका यांच्यातील संभाव्य आर्थिक कराराच्या चर्चांमुळे सोन्याच्या सुरक्षित गुंतवणुकीवरील कल काहीसा कमी झालेला आहे. आणि चौथी गोष्ट आहे ती म्हणजे अमेरिकन फेडरल रिझर्व्ह. अमेरिकेतील मजबूत कामगार बाजारपेठेच्या आकडेवारीमुळे बाजारात व्याजदरात कपात होण्याची शक्यता कमी झाली आहे. त्याचा थेट परिणाम सोन्याच्या किमतीवर झाला. आता दुसरी गोष्ट अशी की आजच्या महाराष्ट्रातील सोन्याचे भाव काय आहे. आज तारीख आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण काही प्रमुख शहरांमध्ये सोन्याचे जे भाव आहे, अंदाजित भाव जे आहे ते आपण आता बघणार आहोत. तर आपण बघणार आहोत सोन्याचा प्रकार चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आणि आजचा भाव एक लाख सत्तावन्न हजार सातशे चाळीस, उच्चांकाच्या तुलनेत पस्तीस हजार तीनशे छप्पन्न अंदाजे. बावीस कॅरेट दागिन्यांचं दागिन्यांचं सोनं तर त्याचा आजचा भाव आहे एक लाख चौवेचाळीस हजार पाचशे नव्वद आणि याच्यात मोठी घसरण झाली. आणि अठरा कॅरेट सोनं जे आहे त्याचा जो भाव आहे तो एक लाख अठरा हजार तीनशे रुपये, याला याच्यामध्ये दिलासादायक भाव आपल्याला बघायला मिळाला. आता तिसरी गोष्ट अशी की चांदीच्या दरात विक्रमी पडझड का झाली किंवा कशामुळे झाली ते आपण आज बघूया. सोन्यासोबतच चांदीच्या दरातही मोठी घसरण पाहायला मिळालेली आहे. एकोणतीस जानेवारी रोजी चांदीने चार लाख वीस हजार अठ्ठेचाळीस पैसे प्रति किलोचा विक्रमी टप्पा गाठलेला होता. आता त्याचा आजचा जो भाव आहे तो चांदीचा प्रति किलोचा भाव सध्या दोन लाख सदोतीस हजार वीसच्या आसपास आहे. विक्रमी घसरण गेल्या काही दिवसात चांदीच्या भावात सुमारे तीन पॉईंट पन्नास टक्केची मोठी पडझड झालेली असून गुंतवणूकदारांसाठीही खरेदीची चांगली वेळ आहे. चौथी गोष्ट, तज्ज्ञांचा अंदाज आणि आणखीन घसरण होणार का? तर आपण बघूया की सराफ बाजारातील तज्ज्ञांच्या मते फेब्रुवारी महिना सोन्यासाठी घसरणीचा ठरत आहे. तर जागतिक स्तरावर ही स्थिती कायम राहिली तर आगामी काळात सोन्याचे भाव स्थिर राहतील किंवा त्यात आणखीन थोडी कपात होऊ शकते. लग्नसराईसाठी दागिन्यांची खरेदी करू इच्छिणाऱ्या ग्राहकांसाठी ही सुवर्णसंधी मानलेली जात आहे. आणि इतर महत्त्वाच्या काही गोष्टी त्या तर आपण इतर वेळी आपल्या व्हिडिओमध्ये बघतच असतो, पण महत्त्वाची गोष्ट अशी की जी ही जी माहिती आहे ही बाजारातील चालू घडामोडींवर आधारित आहे. त्याच्यामुळे सोन्याचे भाव स्थानिक कर, जी एस टी आणि मेकिंग चार्जेसमुळे शहरांनुसार बदलू शकतात. तेव्हा प्रत्यक्ष खरेदी करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या सोनाराच्या दुकानामध्ये जाऊन त्याच्या भावांची खात्री नक्कीच करून घ्यावी. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.